बैलगाडी मालक. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. मैदानातील गाडी क्रमांक 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत, दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. आड्याल इकडे वाघोली करेत आणि त्याच्या पड्याल तिकडे मुरुम करेत. दोन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत आहे. सुंदर अशी गाडी पळते. सुंदर आणि अर्जुनची गाडी, परसूचं निर्वाद वर्चस्व.
मागण्या गाड्या आल्या, गाड्यावर लक्ष द्या.
गाडी क्रमांक 2 चा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेकर वडकी आणि स्वप्नील शेठ साखरे मुरुम या गाडीचा 1 नंबराला विजय. बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली. बापूसाहेब आंबेकर वडकी, वडकीकरांच्या अर्जुनची गाडी आणि त्यांच्यासोबत
स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुमकरांचा सुंदर पाला. सुंदर गाडी आणली या बैलगाडी क्षेत्रातला चालक ड्रायव्हर म्हणून ज्याची ओळख आहे असा परशु ड्रायव्हर चिंचनेरचा. सुंदर गाडी.